नमस्कार मी श्री लक्ष्मण बाबुराव हो्याध्यक्ष देवालय सूचित करतो की लाखो नाही आहे त्यांनी आपला सर्व कारभार श्री बळमह देवालय आदमापूर यांच्या स्वाधीन केला आहे त्यामुळे तेथूनच सर्व विकास व बकऱ्यांचा संभाव सुरू आहे मात्र हल्ली काही बेरो बेरोजगार लोक बंधू भगवानकडून भक्ताकडून गैरसमज पसरवून भक्ताकडून पैसे देणगी गे घेत असल्याचे आमचे निदर्शनच आले आहे यावर आमचा आक्षेप आहे त्यामुळे ज्या भक्तांना काही देणगी द्यायची असेल त्यांनी आत्मापूर येथे येऊनच रिस द्यावी व काही प्रापंचिक अडचणी असतील तर त्यांनी बाळूमाच्या बकऱ्याच्या तळावर जाऊन सेवा करावी या निवेदनाद्वारे सर्वांना या गोष्टीची जाणीवपूर्वक नोंद घ्यावी लवकरच आम्ही अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करीत आहोत